यावेळी टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे चार वाजलेले आहेत. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आजचा वार सोमवार आहे आणि हा श्रावणातील लास्ट सोमवार आहे, म्हणजे शेवटचा सोमवार आहे. म्हणजे या श्रावणामध्ये फक्त चार सोमवार आलेले आहेत आणि दोन सोमवार तर आमचे प्रवासातच गेले, म्हणजे आम्ही देवस्थानी गेलेलो होतो, तर दोन सोमवार आमचे तिकडे झालेले आहेत. आणि हा जो लास्ट सोमवार आहे श्रावण महिन्यामधला, या सोमवारी आम्हाला अभिषेक करायचा आहे. तर इकडे बघू शकता सगळी पूजेची सामग्री मी काढून ठेवलेली आहे. तुम्ही म्हणत होता ताई जाऊबाई लगेच गेली का, काल थांबली नाही का, हे सगळं आवरून जायचं ना, तर तुमचं बरोबर आहे. पण तिला पण घराकडे जे आहे ना एकटी आहे ती, म्हैस आहे, परत शेताकडची कामं असतात, तर ताईला घेऊन गेलेत. म्हणजे ननंदबाई आणि जाऊबाई दोघीजणी काल गेलेले आहेत. फक्त वेदिका माझ्याकडे आहे मदतीला. तुम्ही विचारत होता की वेदिका कोण आहे, तर वेदिका माझ्या दिराची मुलगी आहे. तर सगळी मॉर्निंगची कामं साडेचार वाजेपर्यंत आवरलेली होती. त्यानंतर आंघोळ केली आणि काल मी सत्यनारायण पूजा केलेली आहे. तर सगळी जीही समया आरत्या जीही पूजेची सामग्री होती सगळी पूजेमध्ये होती. तर सगळं मी काढून घेतलं, क्लीन करून घेतलं, म्हणजे पितांबरी लावून छान मी स्वच्छ करून घेतलं. कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून मी इथं ठेवलेलं आहे. आणि इकडे एक पोतं घेतलेलं आहे, पोत्यामध्ये सगळी पूजेची सामग्री मी भरलेली आहे. म्हणजे काही विसरायला नको म्हणून मी अगोदर सगळं इथं जमा केलेलं होतं. म्हणजे तांदूळ आहेत, ब्लाऊज पीस आहे, म्हणजे रुद्राभिषेक करायचा आहे त्या हिशोबानं सगळं मी घेतलेलं आहे. आणि जे देवस्थानाहून आम्ही पाणी आणलेलं होतं, म्हणजे रामेश्वरहून जे पाणी आणलेलं होतं ते पाणी घेतलेलं आहे अभिषेकसाठी. परत तीर्थ वगैरे सगळं मी घेतलेलं आहे, काही विसरू नये म्हणून सगळं इथं ठेवलेलं होतं. परत आरत्या समया, परत चार जे तुपाचे निरांजन असतात रुद्रपूजेमध्ये ते पण मी घेतलेले आहेत. सगळी पूजेची सामग्री पोत्यात भरून ठेवलेली आहे. ताईनं आहेर घेऊन आलेला होता, ते आहेर पण मी इथं आणून ठेवलेला आहे. परत नारळ नारळ पण ठेवले, तीर्थ म्हणून मी इथं ठेवलेलं आहे. नंतर विसरतं. आणि वेदिका पण लवकरच उठलेली आहे, म्हणजे आज सगळेच <laughs> घरचे मेंबर लवकर उठले. दिनेश लवकर उठत नाही, पण जायचं आहे आता सहा वाजेपर्यंत आम्हाला घरातनं निघायचं होतं. पण खरं सांगते सहा वाजेपर्यंत मी भरपूर प्रयत्न केला की सगळं आवरून घ्यायचं, पण झालं नाही, कारण खूप सारं होऊन जातं. आणि सगळी पूजे सामग्री आठवण करून करून मी पोत्यात भरून भरून घेतलेली आहे. आणखीन देवपूजा करायची आहे. प्रसादामध्ये मला शिरा करायचा आहे. तर सगळेजण उठलेले आहेत, एक एक जण कोणी ब्रश करत आहे, कोणी आंघोळ करत आहे. आणि आज खरं सांगते आज पतिदेव खूप मदत केलेली आहेत. म्हणजे बाहेरचं जीही अंगणाची साफसफाई होती किंवा जीही कचरा वगैरे टाकायचा होता सगळाच त्यांनी टाकलेला आहे. कारण मी लवकर आंघोळ केलेली होती, तर म्हणत होते की आंघोळ झाली तुझी देवपूजा करून घे, मी बाहेरची सगळी कामं आवरून घेतो. आणि वेदिकाने लवकरच आंघोळ करून प्रसाद करण्यासाठी ती म्हणजे रवा वगैरे भाजून घेण्याचं काम करत होती.
तर ही थोडीफार पूजेची सामग्री मी आवरून घेतलेली आहे. आता मला उत्तरपूजन करायचं आहे, म्हणजे श्री सत्यनारायण पूजन उत्तरपूजन करायचं आहे. तर सगळी एक एक पूजेची सामग्री मी काढून घेतलेली आहे आणि जी ऊस वगैरे आहे ते सगळे मी काढून असंच ठेवते, म्हणजे गाय आल्यानंतर गाईला देण्यासाठी. आणि मग रोजची देवपूजा मी करून घेणार आहे. जी ही पूजेची सामग्री असते ना सगळी ब्राह्मण देवतांना द्यायची असते. तर आता इतक्या लवकर काय ते येणार नाहीत उत्तरपूजा करण्यासाठी, तर मीच उत्तरपूजा केलेली आहे. तसं तर ते यावेळी खूप बिझी आहे, त्यांना येणंही होणार नाही आहे. कालच म्हणत होते की पूजा वगैरे उत्तरपूजा करा आणि सगळी पूजे सामग्री घरी आणून द्या. तर मी सगळं कवरमध्ये भरून ठेवते, म्हणजे त्यांना देता येईल. तर वेदिकाची आंघोळ वगैरे झालेली आहे. तर म्हटलं तोपर्यंत रवा भाजून घे, म्हणजे प्रसादासाठी शिरा बनणार आहे आज. काही आपण स्वीटमध्ये बनवू शकतो. तर ही ऊसाची झाडे एकटीला काढता येत नव्हती, तर वेदिकाची मदतीने मी ते काढलेले आहेत आणि बाहेर नेऊन ठेवले. बघू शकता आमचे राजकुमार उठलेले आहेत. खूप मोठं काम झालेलं आहे. कधी लवकर उठतो कधी लेट उठतो, सुरू असतं त्याचं. तर उठलेलं आहे, आंघोळ वगैरे करायला सांगितलेले आहे, म्हणजे काहीतरी मदत करेल. आणि हे पण बाहेरची अंगणाची साफसफाई करत आहेत. मी तो काही व्हिडिओ बनवलेला नाही आहे, पण खूप मदत झाली आज त्यांची मला. दररोज कसं आहे, आंघोळ चहा पाणी घेतात आणि जात असतात, पण आज पूजेला जायचं आहे म्हणून सगळी कामं सगळ्यांनी मिळून आवरलेली आहे. परत बाबाही आंघोळ करत आहेत आज, म्हणजे बाबांचंही लवकरच आवरले. इकडं उत्तरपूजा केलेली आहे. सगळी पूजेची सामग्री सगळं मी एका कवरमध्ये भरून ठेवलेलं आहे, म्हणजे ब्राह्मण देवताच्या घरी जाऊन दिनेश देऊन येईल. आणि इकडं वेदिकाला रवा दिलेला आहे, म्हणजे रव्यामध्ये एक दोन किडे दिसत होते, अगोदर मी ती निवडून घेतलेला आहे. आणि इकडे रवा तुपात भाजून घेतलेला आहे वेदिकानं निवांत. आणि इकडे तोपर्यंत मी ठेवलेले पाणी उकळत्या पाण्यामध्ये रवा टाकला आणि शिजवून घ्यायचा आहे. साखर नंतर टाकायची आहे, म्हणजे म्हणजे खूपच छान असा शिरा बनून तयार होतो की जसं की तोंडात टाकताच विरघळणारा असा शिरा बनून तयार होतो. तर रवा छान शिजलेला आहे अगोदर पाण्यामध्ये, नंतर मी टाकलेली यामध्ये साखर आणि छान परतून घेऊया, म्हणजे छान मिक्स करायचं आहे. साखर जसं मेल्ट झाली तसं हे मिश्रण पातळ होतं, तर काही नाही, कमी गॅसवरती छान शिजवून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आहे, जसं काजू, बदाम, पिस्ता सगळं टाकलेलं आहे. वरून दोन चमचे तूप टाकलेलं आहे, एक चमचा विलायची पावडर टाकलेली आहे. छान असा शिरा बनून तयार झालेला आहे. तर संग संग डब्यात भरून ठेवला. बघू शकता थोडा थोडासा आता दिवस निघत आहे. टायमिंग सांगेन तर सकाळचे आता साडेसहा वाजलेले आहेत. आतापर्यंत बऱ्यापैकी आमची कामं आवरलेली आहेत. ब्राह्मण देवताचा दोन वेळा फोन आला गावाकडनं की आणखीन घरातनं निघालं की नाही, तर हो आणखीन थोडा वेळ लागणार आहे, कारण बाबा आंघोळ करत आहेत, यांचं पण राहिलेलं आहे, कारण मॉर्निंगला खूप घाईगडबड असते. तर एक एक आम्ही सगळे मिळून करत आहोत. तर इकडं देवपूजा मी करत आहे. परत दिनेशला म्हटलं की आंघोळ वगैरे कर, बाबांना पाणी काढून दे. तर दिनेश पण ह्या कामात लागलेला आहे आणि हसी मजाक चालूच असते, याचं काहीतरी काही सुरूच असतं.
तर इकडं वेदिका फुलं घेऊन आलेले आहे. तर अगोदर मी देवांना फुलं वाहते, म्हणजे देवपूजा झाल्यानंतर बाकीची कामं करायला मी मोकळी. कारण कुठेही आपण जाऊ, मंदिरात जाऊ, कुठेही पूजा असो किंवा घरात कोणची पूजा आहे तर अगोदर आपली रोजची देवपूजा. आणि यामध्ये काळी डबी जी आहे ना भिजलेले, पूर्ण पाण्यात पडलेली, ती काडीच ओढत नव्हती. नंतर गॅस ऑन करून दीप प्रज्वलित केलेला आहे. आणि इकडे बघू शकता आमच्या राजकुमारची आंघोळ झालेली आहे, शंख वाजवत आहेत आता. म्हणजे शंख आणलेला आहे, दररोज दिनेश वाजवत होतो, मला जमत नाही आहे. वेदिका पण प्रयत्न करत आहे पण तिला पण जमलेला नाही आहे. तर झालेली आहे पूजा. पूजा झाल्यानंतर खरंच खूप छान वाटतं, मन प्रसन्न राहतं. कितीही घाईगडबड असो, कितीही धावपळ हो आपली, देवपूजा झाल्यानंतर दीप प्रज्वलित केला, धूप लावली, इतकं मनाला एक वेगळी शांतता प्रसन्नता असते. तर देवपूजा झालेली आहे आणि इथं बाकीच्यांचं सगळ्यांचं आवरलेलं आहे, प्रसाद घेतलेला आहे. आणि म्हणजे प्रसाद गरम आहे त्यामुळे मी साईडला ठेवलेला होता. परत बाकीची जीही पूजेची सामग्री आहे सगळी घेतलेली आहे. जोरदार पाऊस सुरू आहे. तर दिनेशने इथं रेनकोट घातलेले, पूर्ण पॅक झालेला आहे तो, हेल्मेट वगैरे घालून, कारण दिनेश येणार आहे बाईकवरती. आम्ही सगळेजण जात आहोत कारमध्ये, कारण आता काहीतरी पूजेची सामग्री वगैरे घ्यायची आहे, त्यामुळे दिनेश बाईकवरती येणार आहे. तिथं गेल्यानंतर काहीतरी बाहेरून आणायचं असतं, मग बाईक लागणार आहे, कार घेऊन कुठं जाणार तिथं, त्यामुळे बाईक हा घेतच आहे. तर चला आता सगळं आवरलेलं आहे, तर निघूया. आम्ही रेडी झालेलो आहोत. तितकं काही रेडी व्हायला वेळ भेटलेला नाही, घाई गडबड खूप होती. जशी आंघोळ झालेली आहे तशीच आहे मी, म्हणजे काही वेगळं मेकअप वगैरे काही झालेलं नाही. तर चला आता जाऊया, वेदिकाही रेडी आहे. तर सगळेजण आता आम्ही जात आहोत. आणि तीन चार दिवस झालं खूप पाऊस आहे, सगळीकडे पाणी भरलेलं आहे, म्हणजे नद्या नाल्या रोडवरून पाणी जात आहे, सगळे पुलावरून पाणी जात आहे, एसट्यासुद्धा बंद आहेत. इकडं बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे, खूप पाणी थांबले, सगळीकडे पाणी भरून गेलेलं आहे. म्हणजे तीन चार दिवस झालं जोरदार पाऊस आहे, अजिबात पावसाने एक दिवसही सुट्टी घेतलेली नाही. बघू शकता इथं फक्त झाडांची शेंडी दिसत आहे, तितकं पाणी आहे, सगळीकडे पूर्ण पाण्याने भरलेलं आहे.
Been so long, oh, been so long. Why you keeping me waiting? All I want, all I.
फायनली आम्ही गावात येऊन पोहोचलेलो आहोत. तर इकडं <laughs> गावाकडचं कसं असतं ना रुटीन, सकाळी उठल्यानंतर पारशी कामं, पाणी भरणं, म्हणजे पाणी येतं सकाळी सकाळी इकडं. अगोदर माझा रुटीन पण असाच व्हायचा. आता कमलनगरला गेल्यापासून थोडंसं रुटीनमध्ये चेंज झालेलं आहे, म्हणजे काही पाणी वगैरे भरणं ते नाही आहे. पण गावाकडे ते सगळं बघितलं अगोदरची आठवण मला खूप येते. <laughs> तर फायनली आम्ही महादेवाच्या मंदिरात येऊन पोहोचलो. तर हे आहे आमचं गावातलं महादेवाचं मंदिर आणि वर्षाला आम्ही इथं अभिषेक करतो श्रावण महिन्यामध्ये.
तर ब्राह्मण अगोदरच येऊन पूर्ण मंदिर जे आहे ना स्वच्छ करून घेतले, म्हणजे धुवून घेतलेलं आहे, कारण आज रुद्राभिषेक होणार. आणि इथं तोरण करत आहेत नारळाचं बांधण्यासाठी दाराला. म्हणजे इथं जे छोटं मंदिर दिसत आहे ना, म्हणजे एकदम छोटंसं दार आहे, तिथं महादेवाची पिंडी आहे. परत बाहेर एक महादेवाची पिंडी आहे. आता आज श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे, तर सगळे भक्तजन आलेले आहेत. तर सगळ्यांना इथं जे बा बाहेर महादेवाची पिंडी ठेवली आहे तिथं अभिषेक, बेलपत्र वाहनं हे सगळं सुरू आहे सगळ्यांचं. आणि आतमध्ये जे आहे ना आता अभिषेक होणार आहे, त्या हिशोबानं पूर्ण मंदिर जे आहे ना स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि अजयला बघू शकता <laughs> नारळ सोलायचं काम करत आहे, म्हणजे रुद्राभिषेक आहे त्या हिशोबानं पाच नारळाचं तोरण बनलेलं आहे, बाकीचे नारळ सोलून घेत आहे. मी सगळी पूजेची सामग्री काढून घेत आहे, म्हणजे आरत्या समयामध्ये तेल घालून घेते.
पानं पानं
जी तुपाचा निराजन एकशे आठ वाती मी आणलेली तुपात भिजून, त्या वाती इकडं काढून घेतलेल्या आहेत. परत आता जे जी पूजे सामग्री सगळी मी ताटलीत काढून घेते.
मजा बघते.
एक वेळा पूजेला बसलं की मग नंतर वेदिकाला काही भेटणार नाही आहे, म्हणून म्हणलं अगोदर सगळं ताटलीत काढून घ्यायचं. आणि मंदिर छोटं आहे त्यामुळे तिथं फक्त दोघंजणच बसू शकतो. बाकीची जी ही पूजेची सामग्री आहे ते नंतर नंतर वेदिका देईल मला, त्या हिशोबाने मी बाहेर काढून ठेवलेली आहे. आणि इकडं अगोदर मी दीप प्रज्वलित करत आहे. आणि यांनी पण कपडे वगैरे चेंज केलेले आहेत, म्हणजे आता अभिषेकला बसणार त्यामुळे कपडे वगैरे चेंज केलं, सवळं घातलेलं आहे. तर आता पूजा करायला सुरुवात करूया. जोपर्यंत की इकडे ब्राह्मण देवता सगळी तयारी करत आहेत तोपर्यंत मी इकडे जे तोरण केले नारळाचं त्याचं पूजन करून घेतलेलं आहे. परत दाराची पूजा मी करून घेत आहे. आता टायमिंग सांगेन तर सकाळचे सव्वा सात वाजलेले आहे, तर थोडंसं लवकरच आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. आणि ब्राह्मण देवतांनाही कुठेतरी पूजेला जायचं आहे, म्हणजे आता श्रावण तर दररोज कुठेतरी कुठे पूजा असतेच असते, ते पण खूप बिझी आहे त्यावेळेत. तर इकडं सगळी तयारी झालेली आहे, पूजेची सामग्री काढून घेतली, जे नारळ आहेत नारळाची सगळं पूजा करून घेतलेली आहे. नंतर इथं तोरण बांधायचं आहे, दाराची पूजा मी करून घेतलेली आहे. आणि इकडं ब्राह्मण देवतांना कळस मांडणी अशा पद्धतीने केलेली आहे, म्हणजे जे पांढरा कपडा आहे आणि लाल दस्ती म्हणजे भगवी दस्ती आणलेली आहे, टोपी आणलेली आहे, ब्लाऊज पीस आणलेले आहे, ते सगळं नवीन आणलेलं आहे, तेच इकडं सगळं अभिषेकसाठी घेतलेलं आहे. तर इकडं हे जे पाणी इकडं दिसत आहे ना वेगवेगळ्या प्रकारचं ब्राह्मण देवतांना अगोदरच करून ठेवलेलं आहे, म्हणजे या सगळ्या पाण्यानं आता महादेवाचा अभिषेक होणार. आणि इथं बाहेर महादेवाचे फोटो आहे, तर ते फोटोलाही पूजन करत आहेत, फुलाचा हार वाहत आहेत.
आणि पाणी पण कॅन भरून आणलेलं आहे अभिषेकसाठी. आणि जे तीर्थ आम्ही आणलेलं आहे रामेश्वरचं जे पाणी आहे बावीस कुंडाचं, ते पण आम्ही त्या कॅनमध्येच टाकलेलं आहे. तर आता अभिषेक करायला सुरुवात झालेली आहे. सगळी पूजेची सामग्री एक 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 आम्हाला आणून देत आहे आतमध्ये आणि इकडं मंत्र म्हणत अभिषेक सुरू झालेला आहे.
दीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वण अंगै च सविता सर्वं कलशन्तु समश्रितः अक्षतां धवलां दिव्यास्तीलतण्डुलां विश्रितान् अर्पयामि. हरः ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं क्षत्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं या मालिकाभेतां पूजयामि जगदीश्वरि मे प्रसीद मे. माल्यादिनी सुगंधिनी मात्यादिनी वय प्रभो माल्यादिनी सुगंधिनी मात्यादिनी वय प्रभो माया रुद्राणि पूजा प्रभां निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्ये स्वप्रकाशो महादेव. धूपं दीपं दर्शयामि. प्रकृष्ट पापनाशाय प्रकृष्ट फलसिद्धये प्रदक्षिणं करोमि सा प्रसिद्ध परमे नमः शिवाय कल्याणपते नमो नमस्कार करोमि. नैवेद्य श्री सांब सदाशिवाय नमः. नैवेद्यं निवेदयामि. तमोतमांग संचारी पावनं परमोदकम् अर्घ्यरूपेण स्वामी शेखरो प्रमता नमस्कार करोमि. हर शंभो महादेव माया तंत्रा परिशमनं विघ्न विनाशಕ ಗಜಾನನ ಹಾಗೂ
ವಿಘ್ನ ವಿನಾಶಕ ಗಜಾನನ ಹಾಗೂ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡುತ್ತೇನೆ.
ಮಾಡುತ್ತೇನೆ. ಇದಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಸರ್ವ ಪ್ರಾರ್ಥನೆ.
ಇದಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ
ಮಹಾರಾಜ್ ಕಿ ಜೈ.
ಜೈ.
ಸಂಕಟ ಮೋಚನ ಬಜರಂಗ ಬಲಿ ಹನುಮಾನ್ ಮಹಾರಾಜ್ ಕಿ ಜೈ. ಶ್ರೀ ಮಹದೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ್ ಕಿ ಜೈ.
ಜೈ.
ಶಿವಸಾಂಬ ಜೈ. ನಮಃ ಪಾರ್ವತಿ ಶಿವ ಹರ ಹರ ಮಹಾದೇವ.
ಪಾರ್ವತಿ ಶಿವ ಹರ ಹರ.
ಹರಃ ಓಂ ಭೂತಿಪತ್ವಂ ಬ್ರಹ್ಮರೂಪೇಣ ಅಂಧಕಾರ ನಿವಾರಕಾಂ ಇಮಾಮಯಾ ಕೃತಾಂ ಪೂಜಾಂ ಗ್ರಹಣಸ್ತೇಜ ಪ್ರವರ್ತಯಾಂ ಪಂಚಾನನ ದುರುದ್ಭೂತಾನ್ ಪಂಚಾಕ್ಷರ ಮನೋಪಮಾನ್. ಶಿವಾಯ ನಮಃ.
भक्तासाठी शरणाली देव तुम्हाला, भक्तासाठी शरणाली देव तुम्हाला, तिसरी आरती गणपतीला.
ಕರ್ಪೂರಂ ಸ್ಥಾಪಯಾಮಿ. ಶ್ರೀಚರಣಂ ಶಾಶ್ವತಂ ಶಾಂತಂ ವ್ಯೋಮಾತೀತಂ ನಿರಂಜನಂ ನಾದಬಿಂದು ಕಲಾತೀತಂ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ. ಪಂಚವಕ್ತ್ರಂ ದಶಭುಜಂ ತ್ರಿನೇತ್ರಂ ತ್ರಿಲೋಚನಂ.